पार्टीच्या वतीनं करण्यात आलेला आहे. भारतातल्या पहिल्या त्या राष्ट्रीय नेत्या आहेत बहीण मायावतीजी, ज्यांनी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरुद्ध पहिल्यांदा जाहीररित्या स्टँड घेतलं आणि त्यांच्या आदेशाला मान्य करून प्रदेश प्रभारी इंजिनियर रामजी गौतम साहेब यांच्या आदेशाने आज बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनीलजी डोंगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आजची ही पत्रपरिषद आपल्या सर्वांच्या उपस्थितीत होत आहे. या ठिकाणी त्यांच्या शेजारी महाराष्ट्राचे महासचिव डॉक्टर मोहन राईकवार आहेत, त्यांच्या शेजारी जिल्ह्याचे अध्यक्ष आपले लांजेवार सर आहेत, त्यांच्या शेजारी जिल्ह्याचे प्रभारी आमचे दोन हे तोडकर सर आहेत, त्यांच्या शेजारी प्राध्यापक कोचे आहेत, इकडे डॉक्टर रंजनाताई ढोरे या जिल्ह्याचे प्रभारी आहेत, जिल्ह्याचे कोषाध्यक्ष मेश्रामजी आहेत आणि जिल्ह्याचे महासचिव चंद्रशेखर कांबळेजी आहेत. मी मीडियाचा इन्चार्ज म्हणून आपणास विनंती करतो की आपण आता ह्या जे कार्यक्रमाचं जे आयोजन आहे आणि मुख्य जे आयोजक आहेत ते बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट सुनीलजी डोंगरे आपणास या संदर्भात काही माहिती देतील. सुनीलजी डोंगरे.
सर्व पत्रकार बंधूंना माझा जय भीम, नमस्कार. आज या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही तुम्हाला एक एकवीस तारखेला होऊ घातलेल्या भारत बंदच्या संदर्भामध्ये बहुजन समाज पार्टीचा काय स्टान्स आहे हे सांगण्याकरता इथे आलेलो आहोत. बहुजन समाज पार्टीच्या नेत्या परमादरणीय बहन मायावतीजी यांनी एकवीस तारखेला होऊ घातलेल्या भारत बंद या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये सर्व जनतेला तथा बसपा पदाधिकारी कार्यकर्ता यांना आव्हान करण्यात आलेलं आहे की त्यांनी या आंदोलनामध्ये संवैधानिक आणि शांततेच्या मार्गाने आपलं प्रदर्शन करून जिल्हा कलेक्टरेटला राष्ट्रपतीच्या नावाने, महामहिम राष्ट्रपतीचे यांच्या नावाने आम्हाला एक निवेदन द्यायचं आहे. हे सर्व आंदोलन आम्हाला खूप आणि चांगल्या शांततापूर्ण तरीकेने करायचं आहे. कोणीही या आंदोलनामध्ये बहुजन समाज पार्टीचा कुठलाही पदाधिकारी किंवा कार्यकर्ता या आंदोलनामध्ये कुठल्याही प्रकारची हानी होईल सरकारी मालमत्तेला किंवा तोडफोड होईल या, या प्रकारचं कुठलंही कृत्य करायचं नाही असं आवर्जून आम्ही आपल्या कार्यकर्त्यांना सांगतो आहे.
या आंदोलनाच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती यांना आम्ही खालील मागण्याचं नियोजन आम्ही देणार आहोत कलेक्टर साहेबांच्या मार्फत. पहिली आमची मागणी आहे, अनुसूचित जातीचे वर्गीकरण व अनुसूचित जाती जमातींना क्रिमी लेअर न लावणे बाबत संसदेत घटना दुरुस्ती करून सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करणे. दुसरी आमची मागणी आहे, न्यायाधीशाच्या नियुक्तीसाठी कॉलेजियम पद्धत बंद करून न्यायाधीशाची नियुक्ती ऑल इंडिया ज्युडिशरी सर्व्हिसचे गठन करून करणे व यात आरक्षण लागू करणे. तिसरी मागणी आहे, O B C S C S T भटक्यांचे आरक्षणाला कायदेशीर करण्यासाठी संविधानाच्या शेड्यूल नऊ मध्ये त्याचा अंतर्भाव करावा. चौथी मागणी आहे, जिसकी जितनी संख्या उसकी उतनी भागीदारीनुसार जातीनिहाय जनगणना करण्यात यावी. पाचवी मागणी आहे, सर्वांना समान न्याय या तत्वानुसार ओपन कॅटेगरीचे सुद्धा वर्गीकरण करून त्यांनाही क्रिमी लेअर अट हे लावावी. सहावी आमची मागणी आहे, खाजगी संस्थेमध्ये प्रायव्हेट सेक्टरमध्ये ज्या जिथं रिझर्वेशन नसते त्या सर्व सेक्टरमध्ये रिझर्वेशनचं लागू करावे आणि त्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये ज्या प्रकारे बहिणजींनी राज्यसभेमध्ये या संदर्भात बिल सुद्धा आणलं होतं, रिझर्वेशन इन प्रायव्हेट सेक्टर, तर त्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा एस सी एस टी ओबीसींना त्यांच्या जातीनिहाय आणि संविधानदत्त आरक्षण त्यांना देण्यात यावे ही आमची मागणी आहे. सातवी मागणी आहे, जातीचे निर्मूलन जर करण्याचं असेल या देशामध्ये तर त्यांनी टी सीवर जात लिहिणे बंद करावे व जातीचे दाखले देणे बंद करून फक्त प्रवर्गाचे प्रमाणपत्र देण्यात यावे. आठवी आमची मागणी आहे, मागासवर्गीयाचा जो रिक्त बॅकलॉग आहे, अनुशेष आहे, जो बॅकलॉग कितीतरी वर्षापासून पडलेला आहे त्या बॅकलॉगला पूर्णपणे भरण्यात यावे. त्या सर्व मागण्या घेऊन उद्या या भारत बंदमध्ये आम्ही सर्व बहुजन समाज पार्टीचे एकवीसला होऊ घातलेल्या भारत बंदमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुजन समाज पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्व हितचिंतक संवैधानिक आणि शांततेच्या मार्गाने या भारत बंदमध्ये आपलं सहभाग देणार आहे. या संदर्भात मला तुम्हाला माहिती द्यायची होती, म्हणून आजची ही प्रेस आपण आयोजित केली होती. धन्यवाद.
डोंगरेजी, एक प्रश्न असा होता की क्रिमिनलची अट अजून अबकडच्या वर्गीकरण आहे, त्यामध्ये सुप्रीम कोर्टाला आव्हान देणार आहे रीट याचिकेवर तुम्ही गेलेत ना अजूनपर्यंत. या विरोधात जो निर्णय लागलेला आहे, या विरोधात तुम्ही जर का रीट याचिका दायर केली असती कुठेतरी किंवा सुप्रीम कोर्टात, त्या विरोधात तुम्ही गेले नाही, काय का बरं गेले ना सर?
बहनजींनी, परमादरणीय बहनजींनी एक तारखेला रिझल्ट लागल्याबरोबर या रिझल्टच्या विरोधामध्ये आपलं वक्तव्य दिलं पीसीच्या माध्यमातून. चार तारखेला आम्ही पीसी घेतलेली आहे. त्यात आम्ही हे म्हटलेलं होतं की आम्हाला जर पार्टी बनवण्यात आलं असतं तर आम्ही पण आमच्या वकील साहेबांना तिथे उपस्थित केलं असतं. आता आधी पाच बेंचेस पाच जजेसचा बेंच आणि नंतर आता सात जजेसच्या बेंचनी, संवैधानिक बेंचनी हा निर्णय दिलेला आहे. म्हणून बहिणजींनी सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टांना ही विनंती केली आहे की त्यांनी स्वतःच या त्यांच्या निर्णयावर पुनर्विचार करावा आणि पुनर्विचारच करू नये तर सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे या निर्णयावर त्यावेळेस सहा तारखेपर्यंत पार्लमेंट सेशन सुद्धा सुरू होतं. तर बहिणजींनी गव्हर्नमेंट सोबतच विपक्ष या दोघांना ही विनंती केली होती की तुम्ही याच सत्रामध्ये, या सेशनमध्ये हे बिल आणा आणि अध्यादेश आणा आणि या निर्णयाला बदलून नव्या सूचीमध्ये, अनुसूचीमध्ये याला सामील करा. पण ते झालं नाही. दोन्हीही विपक्ष आणि पक्षांनी, गव्हर्नमेंटच्या लोकांनी आणि विपक्षनी यावर कुठल्याही प्रकारचं आपलं वक्तव्य दिलं नाही किंवा कुठल्याही प्रकारचं आधी त्यांची रिॲक्शन नाही. ऑन the contrary सहा तारखेनंतर त्यांनी अनिश्चित कालासाठी पार्लमेंट स्थगित केली. त्याच्यावर आम्हाला फार मोठा, मी जनतेला सांगू इच्छितो की हे पक्ष जर तुमचे हितकारी असेल तर त्यांनी एस सी एस टी ओबीसीच्या रिलेटेड जे रिझर्वेशन पॉलिसी आहे, जे येणाऱ्या पिढीसाठी आमच्यासाठी सुद्धा फार लाभदायी आहे, तर त्या लाभदायी पॉलिसीला यांनी नव्या सूचीमध्ये अंतर्भूत करून या एस सी एस टी ओबीसीला न्याय आणि त्यांचं कल्याण करायला पाहिजे, ही आमची मागणी.
तर याच्या आधी हा जो प्रश्न आपण उपस्थित केलेला आहे की ज्याची संख्या जितकी भारी त्या आधारावर तो निर्णय दिला जाईल असं हे काशीरामचं हे जुनं स्वप्न होतं. तर बहिणजी इतके वर्ष जे राज्यामध्ये सरकारमध्ये राहिले, पण हा प्रश्न याच्या आधी कधी उपस्थित केला नाही, का बरं?
कुठला प्रश्न?
ज्याची संख्या जितकी भारी.
आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, बहिणजी जेव्हा चार चारदा मुख्यमंत्री होत्या, तुम्ही वेल लर्नेड पीपल आहात, तुम्हाला सर्व माहिती असते. तुम्ही गुगलवर सर्च करा किंवा त्यांनी केलेल्या दोन हजार सात ते दोन हजार बारा पर्यंतचा कार्यकाल तपासून पहा. मान्यवर कांशीराम साहेबांनी जो नारा दिला, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, याच नाऱ्यावर चालून बहिणजींनी त्या पाच वर्षामध्ये S C S T O B C minority यांना यांचं रिझर्वेशन शंभर टक्के फुलफिल करण्याचं काम केलेलं आहे, हे तुम्ही तपासून पाहू शकता. त्याच्यामुळे बहिणजी जर करू शकतात, या देशातली केंद्रीय सरकार का करू शकत नाही? म्हणून हे पीसी घेऊन बहिणींना सांगावं लागतं.
या विषयाला घेऊन आपण कुठे कुठे आंदोलन करणार आहे?
या विषयाला घेऊन पूर्ण भारतभर आंदोलन होणार आहे. आणि बहिणीने सांगितलेलं आहे की आंदोलन करताना, कारण आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत, शिस्तीला मानणारे लोक आहोत, आमचं आंदोलन हे शांततेपूर्ण आणि शिस्तीमध्ये व्हायला पाहिजे. पूर्ण देशामध्ये हे आंदोलन होणार आहे.
हे निवडणुकीच्या टायमावर का?
निवडणुकीच्या टायमावर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे, त्यात बहिणी काय करणार?
साहेब, माझा एक प्रश्न आहे. पक्ष वाढीसाठी बहुजन समाज पार्टी धरातल कोणताही प्रयत्न करताना दिसत नाही. पदाधिकारी पद घेऊन बसतात आणि रस्ते ब्लॉक करतात. येणारा युवा वर्ग त्यांना येऊच देत नाही. जगामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून गाजवणार बाजवणारा भाजप ही गल्ली बोळ्यात जाऊन तो पन्ना प्रमुख पासून बूथ पातळीपर्यंतचे कामं करतात आणि जागोजागी एक म्हणजे कॅम्प घेऊन पक्ष प्रवेशाचे कार्यक्रम घेत असते, पण तशा पद्धतीचे कार्यक्रम बहुजन समाज पार्टीचे दिसत नाही. आता तुमच्या नेतृत्वामध्ये आलेल्या कार्यक्रमाचे काय कामं समोर दिसेल असं वाटतं?
तुम्ही केलेल्या प्रश्नाबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की